शेवटी ही सगळी जबाबदारी प्रशासनाची आहे. प्रशासनानेच हे सगळं बारकाईने बघायचं असतं, प्रशासनानेच हे काम करायचं असतं. तुमच्यावर राजकीय हस्तक्षेप असला म्हणजे मी पण एक बातमी केली होती की पुण्यात महापालिकेत सुद्धा प्रभागांमध्ये वोट चोरी, ज्याचा ज्या भागात जो स्ट्रॉंग माणूस असतो तो त्या अधिकाऱ्याला हाताशी धरून मला हे मतदान इकडं नको आहे तिकडं ढकल, मला हे सोयीचं आहे ह्या प्रभागात ओढ, हे काम करतात. पण शेवटी जबाबदारी कुणाची आहे? अल्टिमेटम प्रशासनाची आहे. प्रशासनाने जर बारकाईने आणि ठामपणे काम केलं तर हे थांबलं जाऊ शकेल. पण होतंय काय, शेवटी राजकीय हस्तक्षेप होतो, प्रशासन दबावाखाली जातं आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचे प्रकार होतात आणि ते चालूच आहेत स्थानिक पातळीवर सुद्धा.
2017 साली भाजपने एकट्याने 98 जागा जिंकल्या होत्या. यावेळी ती भाजपची जादू आहे का? आणि एकंदरीत भाजपसाठी राजकीय समीकरणं काय आहेत या पुणे महापालिकेसाठी?
मी जसं म्हटलं, आत्तासुद्धा सगळ्यात उमेदवारांचा, इच्छुक उमेदवारांचा ओढ भाजपमध्येच आहे. आत्तासुद्धा भाजप म्हणजे भाजप हाच प्रमुख या शहरातला चेहरा आहे. भाजपचे 6-7 आमदार, 6 आमदार आहे, 8पैकी 6 आमदार भाजपचे, खासदार 2 भाजपचे, केंद्रीय राज्यमंत्री आहेत, राज्यातले मंत्री आहेत, विधानसभेच्या आमदार आहे, राज्यसभेच्या खासदार.
आमदार, विधान परिषदेचे आमदार आहेत,
एवढी प्रचंड यंत्रणा भाजपची आहे. राज्यात सरकार भाजपचं आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि एवढी जर यंत्रणा तुमच्या दिमतीला असेल तर निवडणूक जिंकणं काय फार अवघड होत नाही. आता आपण म्हणतो की 2017ला 98 नगरसेवक निवडून आले होते, आत्ता काय परिस्थिती होईल? आता मी जसं सुरुवातीला आपण एका मुद्द्यावर सातत्याने बोलतोय की ह्या निवडणुकीत शेवटच्या 15 दिवसाच्या लाटेत काय होतं याच्यावर फार महत्त्वाचं असतं. खरं जर नागरी प्रश्नावर निवडणूक झाली तर भाजपला अवघड जाईल. तुमचा वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे का, सुटलाय का, तुम्ही त्यासाठी काय काम केलं, तुमच्या पुण्यातल्या गुन्हेगारीचं काय केलं, कोयता गँग आज रोज पुण्यातल्या एका भागातून खुनाची किंवा अशा घटना ज्या होतात त्या पुण्यातल्या घटनांचा जर अभ्यास केला तर ते होतं.
मर्डर.
अपघाताची संख्या बघा, आपले नवले पूल सारख्या ठिकाणी एवढे अपघात होऊन सुद्धा उपाययोजना होत नाही. अनेक असे प्रश्न असतील. म्हणजे कचऱ्याचा प्रश्न सुटलाय का, तुमच्या उपनगरातल्या पाण्याचा प्रश्न सुटलाय का, समाविष्ट गावांचे प्रश्न सुटलेत का, समाविष्ट गावांचा विकास आराखडा झालाय का, असे अनेक प्रश्न आहे. जबाबदार कोण आहे याला? 2017पासून आजपर्यंत तुमच्याकडे सत्ता आहे, केंद्रात सत्तेत तुम्ही आहेत, महापालिकेत सत्तेत तुम्ही आहेत, राज्यातल्या सत्तेत तुम्ही आहे. मधला 2.5 वर्षांचा अपवाद वगळता सर्व सत्ताच तुमच्या होती, मग का नाही पुणे शहराचा विकास झाला? मग खरं म्हटलं स्थानिक प्रश्नावर निवडणूक झालं तर भाजपला अवघड जाईल, म्हणजे मतदार राजा जागरूक असला तर भाजपला अवघड जाईल. पण लाडकी बहीण योजनासारखी योजना आली महापालिकेत सुद्धा तर मग निर्णय काय आहे, म्हणजे बिहारचं पुणे आणि पुण्याचं बिहार व्हायला वेळ लागणार नाही निकालाच्या बाबतीत सुद्धा.